शिर्डीमध्ये सुद्धा 4 दिवसीय साईबाबांचा पुण्यतिथी उत्सव साजरा होत असून आज विजयादशमीचा दुसरा मुख्य दिवस आहे. साई मंदिर आकर्षक फुलांनी सजलं असून हजारो साई भक्त साईंचरणी लीन होत आहेत. साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव शिर्डीमध्ये साजरा होत असून पारंपरिक पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम साजरे केले जात आहेत. आज पहाटे काकड आरतीनंतर साई समाधी मंदिरातनं साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथीची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. साई मंदिराला आकर्षक फुलांची सजावट तसंच आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत.
शिर्डीमध्ये साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये साजरा केला जातोय. 4 दिवस चालणाऱ्या उत्सवाची कालपासून सुरुवात झालेली आहे. आज उत्सवाचा विजयादशमीचा मुख्य दिवस आहे. साई भक्त मंडळाने या ठिकाणी अतिशय सुंदर असं स्वागत कमान उभारलेली आहे. समुद्र मंथनाचा देखावा यातनं दाखवण्यात आलेला आहे आणि साई रत्न यावरती उल्लेख केलेला आहे. कुठेतरी मनुष्याच्या कल्याणासाठी साईबाबांनी जन्म घेतला आणि सर्व धर्म समभाव, सबका मालिक एक हा महामंत्र त्यांनी जगाला दिला. आज साईबाबांच्या काकड आरतीने दुसऱ्या दिवसाच्या उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आज आराधना विधी असेल, सुवर्ण रथातनं मिरवणूक असेल, पारंपरिक पद्धतीनं सगळे कार्यक्रम पार पडणार आहेत. आलेल्या सगळ्या साई भक्तांना दर्शन मिळावं यासाठी साई मंदिर रात्रभर खुलं राहणार आहे. साईबाबा संस्थांच्या वतीनं भाविकांची सुरक्षा असेल, निवासाची व्यवस्था असेल, भोजन असेल, दर्शनाची चोख व्यवस्था साईबाबा संस्थांकडनं करण्यात आलेली आहे. 4 दिवस चालणाऱ्या या उत्सवाचा आज दुसरा मुख्य दिवस आहे आणि भाविकांची मोठी रीघ लागल्याचं चित्र शिर्डीत बघायला मिळत आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.